नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध भागातून दरवर्षीप्रमाणे भीम अनुयायांनी भीम जयंती साजरी करण्यासाठी मोठी गर्दी केल्याचे बघायला मिळाले आहे. यावेळी मोठ्या संख्येने भीम अनुयायी रस्त्यावर उतरून जल्लोष करताना दिसून आले आहे. शहरातील अनेक भागातून रॅली आणि मिरवणूक काढत भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. या जयंती महोत्सवात विविध कार्यक्रम घेण्यात आले. तसेच रॅली काढली असता या दरम्यान क्रांतीज्योती ब्रिगेडच्या वतीने सरबत वाटप करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.
भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली.
MB news महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात, माझ्यासह माझे सहप्रतिनिधी सुनील भाऊ घोरमाडे यांच्यासह आज आम्ही आलेलो आहोत तळेगाव ठिकाणी. तळेगाव या ठिकाणी बुद्धविहारात या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहाने भारतभर साजरी करताना दिसत आहे. तर सगळ्यात पहिले MB न्यूजकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार सर, MB न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे. तुम्ही कशा प्रकारे ती साजरी करत आहेत त्याच्याबद्दल?
सर्वप्रथम मॅडम, मी महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज आपण पाहतो आहे की 192 देशामध्ये आज साजरी होत आहे, परंतु त्याचा एक भाग म्हणून आपण आपल्या भारतामध्ये पण एक मोठ्या प्रमाणात साजरी करत आहे आणि त्या दिनाचं औचित्य साधून त्या निमित्तानं आज तळेगाव ठाकूरमध्ये मोठ्या प्रमाणात आंबेडकर जयंती 134वा जयंती उत्सव साजरा होत आहे. तर आम्ही 3 दिवसीय कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यापैकी 12 तारखेला एक लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. काही मुलांचे बाबासाहेबांच्या जीवनावर एक भाषण झाली, आपले मनोगत व्यक्त झाले. त्यानंतर आम्ही 13 तारखेला दुसऱ्या दिवशी म्हणजे कालची गोष्ट काल आम्ही 13 तारखेला पण या पद्धतीचा संगीताच्या माध्यमातून एक प्रबोधन म्हणून एक कार्यक्रम आम्ही त्या काल आम्ही आयोजित केला. या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम झाला आणि आज शेवटला दिवस आहे आजच्या कार्यक्रमाचा, म्हणजे तो म्हणजे पूर्ण गावामध्ये जी रॅली निघते ते, तर आज आम्ही रॅली इथून आता स्टार्ट होणार आहे 6:30-7 वाजेपर्यंत. आणि या रॅलीचा संदेश असा आहे मॅडम की आज पूर्ण गावामध्ये एक मेसेज जाईल की बाबासाहेब आज 134वी जयंती साजरी होत आहे आणि बाबासाहेबांची जी रॅली बघितल्या लोकांच्या मनामध्ये विचार येईल का बाबा बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं, हा सगळे सुंदर संविधान दिलं, आज बहुजन समाजाला सगळ्या प्रकारचे अधिकार दिले, हा अशा पद्धतीचा आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याच्यावर तुम्हाला कितपत दिसून राहिलं सर की लोक चालून राहिले, तर त्याच्याबद्दल?
या देशामध्ये जी मनुवादी व्यवस्था या देशामध्ये काही वर्ष होती, त्यानंतर अनेक काळानुसार काही संत महापुरुषांनी या चळवळीसाठी, सामाजिक परिवर्तनासाठी, आर्थिक मुक्तीसाठी काम केलेलं आहे. त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे मॅडम, कारण की त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलांची आणि परिवाराची पर्वा न करता या देशातला प्रत्येक समाज आहे, जो दबा कुठला समाज आहे तो शिकला पाहिजे, सवरला पाहिजे आणि या देशामध्ये बहुजन समाजाचं एक त्यांना न्याय हक्क देण्यासाठी.
MB news महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात, माझ्यासह माझे सहप्रतिनिधी सुनील भाऊ घोरमाडे यांच्यासह आज आम्ही आलेलो आहोत तळेगाव ठिकाणी. तळेगाव या ठिकाणी बुद्धविहार या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहाने भारतभर साजरी करताना दिसत आहे. तर सगळ्यात पहिले MB news कडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार सर, MB news मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे, तुम्ही कशा प्रकारे ती साजरी करत आहेत त्याच्याबद्दल?
सर्वप्रथम मॅडम मी महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज आपण पाहतो आहे की 192 देशामध्ये आज साजरी होत आहे, परंतु त्याचा एक भाग म्हणून आपण आपल्या भारतामध्ये पण एक मोठ्या प्रमाणात साजरी करत आहे आणि त्या दिनाचं औचित्य साधून त्या निमित्तानं आज तळेगाव ठाकूरमध्ये मोठ्या प्रमाणात आंबेडकर जयंती 134वा जयंती उत्सव साजरा होत आहे. तर आम्ही 3 दिवसीय कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. त्यापैकी 12 तारखेला एक लहान मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम झाला. काही मुलांचे बाबासाहेबांच्या जीवनावर एक भाषण झाली, आपले मनोगत व्यक्त झाले. त्यानंतर आम्ही 13 तारखेला दुसऱ्या दिवशी म्हणजे कालची गोष्ट काल आम्ही 13 तारखेला पण या पद्धतीचा संगीताच्या माध्यमातून एक प्रबोधन म्हणून एक कार्यक्रम आम्ही त्या काल आम्ही आयोजित केला. या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रम झाला आणि आज शेवटला दिवस आहे आजच्या कार्यक्रमाचा, म्हणजे तो म्हणजे पूर्ण गावामध्ये जी रॅली निघते ते, तर आज आम्ही रॅली इथून आता स्टार्ट होणार आहे 6:30-7 वाजेपर्यंत. आणि या रॅलीचा संदेश असा आहे मॅडम की आज पूर्ण गावामध्ये एक मेसेज जाईल की बाबासाहेब आज 134वी जयंती साजरी होत आहे आणि बाबासाहेबांची जी रॅली बघितल्या लोकांच्या मनामध्ये विचार येईल का बाबा बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं, हा सगळे सुंदर संविधान दिलं, आज बहुजन समाजाला सगळ्या प्रकारचे अधिकार दिले, हा अशा पद्धतीचा आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, याच्यावर तुम्हाला कितपत दिसून राहिलं सर की लोक चालून राहिले, तर त्याच्याबद्दल?
या देशामध्ये जी मनुवादी व्यवस्था या देशामध्ये काही वर्ष होती, त्यानंतर अनेक काळानुसार काही संत महापुरुषांनी या चळवळीसाठी, सामाजिक परिवर्तनासाठी, आर्थिक मुक्तीसाठी काम केलेलं आहे. त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचं फार मोठं योगदान आहे मॅडम, कारण की त्यांनी आपल्या स्वतःच्या मुलांची आणि परिवाराची पर्वा न करता या देशातला प्रत्येक समाज आहे, जो दबा कुठला समाज आहे तो शिकला पाहिजे, सवरला पाहिजे आणि या देशामध्ये बहुजन समाजाचं एक त्यांना न्याय हक्क देण्यासाठी.
14 एप्रिल दिन भाग्याचा, 14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्माला दिनांचा बाजी, आहो जन्माला दिनांचा बाजी. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. 14 एप्रिल दिन भाग्याचा, 14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्माला दिनांचा बाजी, आहो जन्माला दिनांचा बाजी. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली, भीम जयंती आली र दादा भीम जयंती आली.